वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरात उत्स्फूर्त असा प्रतिसाद वाळवा वार्ताहर दिनांक नऊ वाळवा येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना नेते गौरव नायकवडी यांनी आयोजित महाआरोग्य शिबिरात उत्स्फूर्त असा प्रतिसाद लावला यावेळी वाळवा परिसरातील लोकांनी रुग्णांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेऊन आरोग्य तपासणी करून घेतल्या आरोग्य शिबिराचे उद्घाटन शिबिरासाठी आलेल्या रुग्णांच्या व शिवसेना नेते गौरव नायकोडी यांच्या हस्ते झाले यावेळी हुतात्मा कारखान्याचे उपाध्यक्ष रामचंद्र भाडळकर हुतात्मा बजारचे चेअरमन दिनकर बाबर हुतात्मा बँकचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर सरपंच संदेश कांबळे वसंत वाजे पोपट अहिर पैलवान नंदू पाटील अमोल पडळकर बालम मोमीन पोपट भानुसे गणेश माळी सतीश पाटील अमीर हवलदार स्नेहल नायकवडी आशा कदम शाहीन वलांडकर अत्तार मॅडम तेजस्विनी पाटील नंदा चव्हाण उमेश घोरपडे किरण चव्हाण संजय अहिरे उपस्थित होते यावेळी स्वागत व प्रास्ताविक संदेश कांबळे यांनी केले यावेळी बोलताना गौरव नायकवडी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे आरोग्य दूत आहेत त्यांनी हजारो लोकांना मुख्यमंत्री सहायता निधी व शिवसेना वैद्यकीय कक्षातून मदत केल्याचा ते मनाचे व्यक्तिमत्व आहे तसेच दिलदार असा उल्लेख केला उमेश कांदळे यांनी मनोगत व्यक्त केले तसेच सनी अहिर यांनी आभार मानले कार्यक्रमाचे संयोजन इसाक वलांडकर पांडुरंग माळी आदित्य मुळीक शरद पवार अजित घोरपडे व नंदू गावडे यांनी केले